ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आपण निर्जला एकादशी म्हणून ओळखतो. निर्जला एकादशी हे सगळ्यात मोठं व्रत आहे. ह्या दिवशी उपवास कसा करावा, भगवान विष्णूंची सेवा कशी करावी, त्याच्या संदर्भातली आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं की निर्जला एकादशी ही सगळ्यात मोठी एकादशी मानली गेली आहे. आपल्याला प्रत्येक महिन्यातील एकादशी करणं शक्य होत नाही, पण जर आपण निर्जला एकादशी केली तर संपूर्ण वर्षभरातल्या ज्या काही बारा एकादशी आहेत, म्हणजेच शुक्ल पक्षातील ज्या काही एकाद एकादशी आहेत ते केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून निर्जला एकादशी हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. आता उपवास कसा करावा? आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकादशी ही भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे. एकादशीचं व्रत केल्याने कुठलंही व्रत करायची गरज पडत नाही. संपूर्ण व्रताचं फळ आपल्याला एकादशीचं व्रत केल्याने मिळतं असं म्हटलं जातं. आता निर्जला एकादशी हे व्रत थोडंसं अवघड आहे, कारण निर्जला म्हणजेच काय, जल न घेता हे व्रत करायचं असतं. थोडक्यात काय, दिवसभर काहीही न खाता आपल्याला हे व्रत करायचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्यांची कायमची एकादशी आहे ते काय करतात, तर ते फलहार घेऊन किंवा फराळाचं करून, कारण एकादशीचं व्रत संपूर्ण दिवस करायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी त्याचा आपल्याला म्हणजे त्याचा उपवास सोडायचा असतो. मग आता निर्जला एकादशी म्हटलं तर मग दिवसभर तुम्हाला पाणी सुद्धा ग्रहण करायचं नाही आहे. आता ही जी एकादशी आहे तर ही सहा जूनला म्हणजे शुक्रवारी आहे, परवा ही एकादशी आहे. आता जर तुम्हाला पाणीही ग्रहण नाही करायचं, प्रत्येकाने उपवास करताना आपल्या स्वतःच्या शरीराची काळजी घेणंही खूप महत्त्वाचं आहे. निर्जला एकादशीचं व्रत जर तुम्ही केलं तर मनातल्या असंख्य असे तुमच्या समस्या असेल किंवा तुमची काही अडचण असेल, तुम्हाला मार्ग मिळतो, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात जो कोणी निर्जला एकादशी व्रत करतो. पण एकादशीचं व्रत निर्जला म्हणजे दिवसभर पाणी न पिता हे व्रत केल्याने तुम्हाला अडचणी सुद्धा निर्माण होऊ शकतात. तुमच्या शरीराची काळजी घेणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण ज्यांना जे लोक नेहमी हे निर्जला एकादशी व्रत करतात ते पाणीही न ग्रहण करता हे व्रत करत असतात. मग अशा वेळेस कमी बोलावं, कमी थोडंसं काम करावं की जेणेकरून दिवसभरात आपली जी काही एनर्जी आहे ती वाया जात नाही. कारण जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपली जास्त प्रमाणात एनर्जी वाया जाते. पण निर्जला एकादशीचं व्रत तुम्ही निर्जलीच करावं असं पण नाहीये बरं का.
तुम्ही अगदी साध्या पद्धतीने, म्हणजेच काय की तुम्ही फलहार करून किंवा तुम्ही खिचडी वगैरे खाऊन सुद्धा तुम्ही उपवास करू शकता, हरकत नाही. पण जे कोणीही हे व्रत करत नाही, आपण आता बऱ्याच वेळात असं असतं की आपण फक्त आषाढी आणि कार्तिकी एकादशीचं व्रत करत असतो. मग अशा वेळेस जे कोणी एकादशी हे व्रत करत नाही ना, त्यांनी काय करावं, तर शुक्रवारी कृपया करून तुमच्या घरात कुठल्याही प्रकारचा मांसाहार, मद्यपान, धूम्रपान होणार नाही याची काळजी प्रत्येक स्त्रीने आपल्या घरासाठी घ्यावी. भले तुम्ही एकादशी व्रत करत नाही, बऱ्याच घरात तर एकादशीला सुद्धा मांसाहार केला जातो, प्रदोषला सुद्धा मांसाहार केला जातो, दुर्गाष्टमीला सुद्धा मांसाहार केला जातो. तर हे चुकीचं आहे. भलेही तुम्ही मांसाहार करत असाल पण एकादशीला किंवा प्रदोषला चुकूनही, दुर्गाष्टमी असो, या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही. आणि एकादशीला तांदूळ सुद्धा चालत नाही. म्हणजेच काय, शुक्रवारी आपल्याला तांदळाचं सुद्धा सेवन करायचं नाही. उपवास करा अगर नका करू, पण ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आवर्जून पाळायच्या आहे. आता एकादशी भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे. मग ह्या दिवशी काही सेवा करायची आहे जी आयुष्यभर तुमच्यासोबत राहील. काय करायची, तुमच्या घरात जर भगवान श्री हरी विष्णू यांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, मूर्ती असेल तर अतिशय सुंदर, मूर्तीवर अभिषेक करावा. नाही तर बालकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असते. बालकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही आधी पाण्याचा, नंतर दुधाचा, परत पाण्याचा अभिषेक करावा. मूर्ती स्वच्छ करावी. अभिषेक करत असताना कमीत कमी एक वेळा तरी पुरुषसूक्तम म्हणावं, एक वेळा श्रीसुक्तम म्हणावं, एवढं म्हटलं तरी हरकत नाही. नाहीतर ज्यांना काहीच म्हणता नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप केला तरी पण हरकत नाही. एकशे आठ वेळा करा, अतिशय चांगलं पुण्यफळ तुम्हाला मिळणार आहे. मूर्ती स्वच्छ करून स्वच्छ वस्त्राने ती साफ करून तिला तिच्या जागेवर ठेवावं. भगवान श्री हरी विष्णूचं एक रूप असलेले बाळकृष्ण यांना तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. अगदी तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंच्या फोटो समोर सुद्धा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. आता सेवा काय करायची लक्षात घ्या. ह्या दिवशी अगदी सहा तारखेला रात्री बारा वाजता तुम्ही एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्रमचं एकवीस आवर्तन सुद्धा करू शकता. म्हणजे काय, तू एक मंडल करणं म्हणजे काय, तर एकवीस आवर्तन, एकवीस वेळा तुम्हाला पठण करायचं असतं व्यंकटेश स्तोत्रम. संस्कृतमध्ये म्हणा कारण ते छोटं आहे. तर एक ते आठ ओव्यांपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे आणि एकविसाव्या वेळा जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा तुम्हाला सगळं पठण करायचं आहे. तुम्हाला माहिती का, जो कोणी बारा, बारा एकादशी तुम्ही जर एकादशीच्या रात्री बारा वाजता विष्णू सहस्त्रनाम विष्णू सहस्त्रनाम बारा वेळा पठण करतो त्याच्या अशक्य कोटीच्या गोष्टी सुद्धा शक्य होतात. आता विष्णू सहस्त्रनाम आपल्याला इतकं पठण करणं बारा वेळा एकतर एकदाच म्हणा म्हणता येत नाही, कारण संस्कृत आहे, उच्चार चुकीचे होता. मग जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमचं सुद्धा एक मंडल म्हणजे एकवीस वेळा जर तुम्ही रात्री बारा वाजता सहा तारखेच्या रात्री बारा वाजता तुम्ही जर हे पठण केलं तर नक्कीच तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि साक्षात भगवान श्रीहरी विष्णू तुम्हाला दर्शन देतीलच. आणि ज्यांची सेवा चालू आहे व्यंकटेश स्तोत्रमची, मग त्यांना तर काही टेन्शनच नाही, कारण त्यांची खूप सुंदर अशी सेवा या निर्जली एकादशीच्या निमित्ताने होणार आहे. आता ज्यांना रात्री बारा वाजता करणं शक्य होत नाही त्यांनी एकादशीच्या दिवसभरात कधीही, पण रात्री बाराची सेवा आहे ती, तर ती रात्री बारा नाही शक्य होत, लहान बाळ आहे, काही अडचणी आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, मग तुम्ही दिवसभरात कधी पण एकवीस वेळा, अकरा वेळा, कमीत कमी एक वेळा तरी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे. आणि विष्णू सहस्रनाम न चुकता ऐकावं किंवा न चुकता पठण करावं. ज्यांना वाचण्यात काहीच अडचण नाही आहे त्यांनी बिनधास्त पठण तुम्ही वाचन करू शकता. ज्यांना वाचता नाही येत किंवा संस्कृतमध्ये आहे, भीती वाटते, भीती वाट आता एखादा शब्द चुकला तर काही शिक्षा होणार आहे का? नाही. तुम्ही किती चांगल्या भावनेने, चांगल्या विश्वासाने, चांगल्या श्रद्धेने तुम्ही देवाची सेवा करता हे जास्त महत्त्वाचं असतं. आता आपण जेव्हा भगवान श्रीहरी विष्णू किंवा बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करत करत असतो तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू सहस्रनामावली, भगवान श्रीहरी विष्णूचे एक हजार नावाचं तुम्ही पठण करू शकता. ह्या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये, कारण तुळशीचा सुद्धा निर्जली उपवास असतो एकादशीच्या दिवशी. हो, तुम्ही तुळशीजवळ दिवा लावू शकता संध्याकाळी. देवाजवळ जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हा आवर्जून तुळशीजवळ दिवा लावा. एकादशीच्या दिवशी पिंपळ वृक्षाची सुद्धा सेवा करणं महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर त्यालाही तुम्ही जल अर्पण करू शकता. धूपदीप ओवाळा, तिथे तुम्ही दीप अर्पण करू शकता. दक्षिण दिशेला तोंड नका करू, फक्त साधं पूर्व आणि पश्चिम या ठिकाणी तुम्हाला दिव्याचं तोंड करायचं आहे. म्हणजे दिव्याची जी वात आहे, वातीचं जी दिशा आहे तुम्हाला ती दक्षिण दिशेला सोडून तिथे करायचं आहे आणि मनोमन प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णू हे जगाचे चालक मालक पालक आहे. जर ते सगळ्या सृष्टीचा सांभाळ करू शकता तर ते तुमचा माझा का नाही करणार? जर ते सगळ्या सृष्टीचे पालन करता आहे तर ते तुमचं माझं का करू करू नाही शकणार? म्हणून सांगते, निर्जला एकादशी व्रतवैकल्य नाही शक्य होत किंवा निर्जली उपवास नाही शक्य होत तर साधा उपवास जरी करावा, आणि तेही नाही शक्य होत तर कमीत कमी घरात ज्या काही नियम अटी सांग सांगितल्या आहेत ते सुद्धा आवर्जून पालन करावं. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.